Mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रभागा शिंदे, सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर येथे इंटर्न म्हणून आहे. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे, जी माझी स्वरचित कविता आहे, माझ्या स्वप्नांच्या दुनियेत. मी थोडक्यात तुम्हाला माझ्या कवितेबद्दल सांगते आणि नंतर माझी कविता सुरुवात करते. आपण आयुष्यात अनेक लोकांशी भेटतो, प्रत्येक जण वेगळा. काही लोक असतात विनाकारण अडथळा निर्माण करणारी, तर काही असतात आपली स्वतःची माणसं, जीवापाड काळजी घेणारी. काही असतात दुसऱ्यांच्या चुकांवर हसणारी, तर काही असतात योग्य मार्ग दाखवून आधार देणारी. माझ्या कवितेत काही लोकांच्या असण्याची भीती तर आहेच, पण काही लोकांच्या नसण्याची उणीव सुद्धा. माझी कविता जरी स्वप्नांच्या दुनियेतली असली तरी यातील व्यक्ती आणि त्यांचे स्वभाव तुम्हाला प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात अनुभवायला अनुभवायला मिळतील. माझ्या कवितेचे नाव आहे माझ्या स्वप्नांच्या दुनियेत. माझ्या स्व माझ्या स्वप्नांच्या दुनियेत एकच खास होतं, माझ्याशिवाय तिथं दुसरं कुणीच नव्हतं. नुसतंच हसणं, नुसतंच खेळणं, नव्हतं कसलंच रडणं. नुसतंच हसणं, नुसतंच खेळणं, नव्हतं कसलंच रडणं. शेवटी निखळ स्वप्नच माझं ते, कारण खरंच तिथं हसताना मला रडवणारं कुणीच नव्हतं. पाठीवरती पंख बांधून उंच हवेत उडायचं, ढगाला दोर बांधून हळूच खाली ओढायचं. पडत पडत हसायचं आणि हसत हसत उठायचं, पडत पडत हसायचं आणि हसत हसत उठायचं. शेवटी निखळ स्वप्नच माझं ते, कारण खरंच तिथं पडल्यानंतर माझ्यावर हसणारं कुणीच नव्हतं. चंद्राशी खेळायचं आणि ताऱ्यांशी बोलायचं, मध्येच एखादा तारा तोडून परत त्याला जोडायचं. वाटेल तेवढं जगायचं आणि हवं तेव्हा थांबायचं, वाटेल तेवढं जगायचं आणि हवं तेव्हा थांबायचं. शेवटी निखळ स्वप्नच माझं ते, कारण खरंच तिथं थांबल्यानंतर माझ्यासाठी रडणारं कुणीच नव्हतं. स्वतःच शिकायचं आणि स्वतःलाच घडवायचं, स्वतःच्या चुकांना चूक समजून स्वतःच चुकून जायचं. पोहत पोहत बुडायचं आणि बुडत बुडत शिकायचं, पोहत पोहत बुडायचं आणि बुडत बुडत शिकायचं. शेवटी निखळ स्वप्नच माझं ते, कारण खरंच तिथं बुडल्यानंतर मला वाचवणारं कुणीच नव्हतं. कारण माझ्या स्वप्नांच्या दुनियेत एकच खास होतं, माझ्याशिवाय तिथं दुसरं कुणीच नव्हतं. धन्यवाद.